सर्व या सुंदर अशा विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सहाय्यक आयुक्त निखिलजी भोसले साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. बृहमुंबई महानगरपालिकेचे माजी उपायुक्त DL Shinde साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. क्षत्रिय रामोजी
आता करते का
हा हो.
आता करते की आता येईल आता इथं. नीट बस.
नीट नीट बस.
हॅलो हॅलो हॅलो.
सगळे आल्यात ना.
परी जर दिसत नसेल उभा राहून बघ.
क्षत्रिय रामोशी संघटना सातारा जिल्हा गुलाबराव पटेल यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत.
लाईव्हवर आले
हो, दाखव नको, लग्नाला आलोय आपण.
अगं बाई, कधी आलाय?
हाय विवर माई आहे बघा.
जे पाहुणे मागच्या बाजूला उभे आहेत त्यांना विनंती, त्यांनी खुर्च्यांवरती बसून घ्यावं. अवघ्या काही क्षणांमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा सुंदर असा विवाह सोहळा पार पडणार आहे.
हाय. हो, व्हिडिओ बनवते, लाईव्ह वर आहे. हा.
बरं आहे का?
जीएसटीचे सहाय्यक आयुक्त विशालजी ढेरे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. गटविकास अधिकारी अनिल जाधव यांचं या ठिकाणी स्वागत.
हो, मला माहित आहे की
गटविकास अधिकारी किशोरजी माने साहेब हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत.
खवळा खवळा भांडा.
गटविकास अधिकारी दत्ता खाडे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
फॅमिली आली का आमची तिकडची दहीगावची?
आपलेही दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत.
दोघी पण आहेत. आवी असेल इकडे तिकडे.
होय, हा हा हा.
येऊ का?
अहेरीचे तहसीलदार बालाजी सोमवंशी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय.
दिसतंय का व्यवस्थित? हो?
दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत.
मम्मा उभं राहून बघू.
तू इथं उभं राहा. बघ इकडं तिकडं बघ.
वनसंरक्षक सहाय्यक शैलेंद्र भावर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. वनपरीक्षक अधिकारी RFO Narayan Ingle साहेब या आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत.
जांभळ्या का देते तिथे बॅड हॅबिट्स. ती बघ कशी बसली ग, हाय का नाही ग? हो.
वनपरीक्षक अधिकारी अनिरुद्ध माने, वनपरीक्षक अधिकारी शिवाजी पांगे आणि मुख्याधिकारी अहेरी गणेशजी शहाणे साहेब आपलंही या सुंदर अशा कार्यक्रमात दोन्ही परिवाराच्या वतीनं
आपल्याला बघितलं असणार हा? आपल्याला बघितलं असणार.
हा
सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
भामरागडचे मुख्याधिकारी सन्माननीय अभिजितजी सोनवणे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. नायब तहसीलदार गुणवंत वाभिटकर यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. नायब तहसीलदार कल्पनाजी सुरपाम यांचं देखील या सुंदर अशा विवाह सोहळ्यात आगमन झालंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. असिस्टंट लेबर कमिशनर दीपकजी धांडे साहेब, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. महिला बालविकास अधिकारी भुजंगराव मिसाळ साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. सहाय्यक परिवहन क्षेत्र अधिकारी सूरजजी पवार साहेब, आपलंही सहर्ष स्वागत. भामरागडचे मुख्याधिकारी सन्माननीय अभिजितजी सोनवणे साहेब, आपल्याला विनंती की आपण स्टेजच्या पुढच्या बाजूला येऊन बसावं. दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
ओ, हाय करा भाऊजी.
आपल्या बारामतीचे पुत्र आणि PSI Shubhamji Shinde साहेब यांना देखील विनंती की त्यांनी पुढच्या बाजूला येऊन बसावं.
नाही.
दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. ARTO Tejas Mokare, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. मंत्रालयातील सहाय्यक सन्माननीय प्रशांतजी जगताप साहेब, आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. बारामतीचे कार्यकारी अभियंता सुमित गायकवाड यांचं देखील आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. नायब तहसीलदार संदेश भोसले साहेब, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. PSI मुंबईचे शैलेशजी मोरे साहेब, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हम्म.
PSI.
One अधिकारी पद्मिनीजी सावंत यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हम्म. बस की.
मुंबईचे PI सन्माननीय समीरजी कांबळे साहेब, आपलं देखील या ठिकाणी आगमन झाले. दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. सहाय्यक आयुक्त रोहितजी तांबे साहेब, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. नांदेडचे जिल्हा निबंधक सन्माननीय सिद्धार्थजी गायकवाड साहेब, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. महावितरण फलटणचे ऋतुराज भोसले, आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. CP office पुणेचे सन्माननीय गणेशजी मोहिते साहेब, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. गव्हर्नमेंट लेबर ऑफिसचे सन्माननीय शंकर माळी साहेब, आपलं देखील दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
ॲडव्होकेट अजित बनसोडे, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
अरे वाव! आणि कुठे बसलाय तुम्ही?
तिकडं आहे पुढं.
हा, सगळे चालू आहे.
बघा आता तुमची लाईव्ह बघत होतो.
म्हणून आलाय ना? तुला काय माहिती होय?
इंदापूर नगरपालिकेच्या नगरसेवक अनिता पाटील ढवारे यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हाय कर की. शिवम, हाय कर.
PSI Supriya जे आढाव, मुंबई यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. प्रशांतजी काकडे आप्पा यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. बारामतीचे सन्माननीय नगरसेवक नवनाथजी Ballal साहेब यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.